आज आपण बनवत आहोत कमाल अशी मस्तपैकी कोकणी स्टाईल म्हणजेच मालवणी पद्धतीने कोलंबी. बघा किती छान दिसते की नाही. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. अस्सल घरी जशी बनवतात ना कोकणी तशी. आता मी हा सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि ते भाजून घेते. या बद या बदल्यात तुम्ही ओलं खोबरं सुद्धा घेऊ शकता. मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याजवळ जे अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. मी सुकं खोबरं चांगलं परतून घेतेय. थोडंसं बदामी रंग झाला का इतपत आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये आपण कांदे भाजून घेऊयात. असं बदामी कलर होईपर्यंत, असं लाईट ब्राऊन कलर होईपर्यंत आपण भाजून घ्यायचे आहेत. आता मी त्यात थोडंसं तेल टाकते. म्हणजे तेल घातलं की लवकर आपला कांदा परतून होईल आणि चांगलं भाजलं जाईल, यासाठी थोडंसं तेल घालते मी. आपलं कांदा जरा जास्त खूप असे काळपट असे जास्त नाही भाजून घ्यायचे आपल्याला, थोडंसं बदामी रंग होईपर्यंत आपलं भाजून घ्यायचे. आता आपण एकीकडे ना मी कांदे भाजते ते एकीकडे मी आपली कोलंबी साफ करून घेते. तुम्ही बघा, आण माझ्या हसबंडने कोलंबी साफ करून आणलेली, फक्त त्याच्यातला आत आतला जो काला दोरा असतो ना काळा, तो काढायचा, तो मी काढून घेते. ते बघा, अशा पद्धतीने आपण कोलंबी साफ करून घ्यायची, म्हणजे आपलं पोट वगैरे खराब नाही होत, ते पोटासाठी आपलं चांगली नसते. जो काळा दोरा आतमध्ये असतो ना कोलंबीच्या, तो काढून घ्यायचा असतो. मी आता तो काढून घेते. मी डोक्याकडचं थोडंसं पुढचा भाग कापलेला आहे आणि शेपटीकडचं कापलेला आहे आणि पाय काढून घेते. तुम्हाला जर ठेवायचं असेल तर ठेवू शकता, फक्त तोंडाकडचा भाग थोडंसं कापला तरी चालेल. खरी चव जी असते ना कोलंबीला, ती पूर्ण असं डोक्यामध्ये असते, कारण त्याचा रस्सा खूप छान लागतो. आता ह्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये जे काळे दोरे असतात ना ते काढून घेऊयात. अशा पद्धतीने आपण सर्व कोलंबी साफ करून घेऊया. अशा पद्धतीने आपण सर्व कोलंबी साफ करून चांगलं दोन तीन पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे कोलंबी साफ स्वच्छ अशी. आता पहा तुम्ही, आपला कांदा मस्त असा लाईट असा कलर, असा ब्राऊन कलर, असा गुलाबी कलर असा झालेला आहे बघा, बदामी कलरमध्ये. अशा पद्धतीने आपला कांदा भाजलेला असावा. थोडासा आता आपण भाजून घेऊ, म्हणजे आपला कांदा पूर्णपणे भाजला जाईल. थोडासा अजून भाजू आपण. आता आपला कांदा भाजलेला आहे, आता आपण तो काढून घेऊया.
आता त्याच पातेल्यामध्ये थोडंसं तेल घेऊन अद्रक आणि लसूण थोडंसं परतून घेऊया. थोडंसं बदामी रंगावर आपण आता लसूण आणि अद्रक चांगलं परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता आपलं असं लसूण आपलं लसूण आणि अद्रक परतून झालेलं आहे. आता आपण ते वाटण तयार करून घेऊ. आज माझी नेमकी लाईट गेलेली आहे आणि अस्सल कोकणी पद्धतीचंच झालेलं आहे. पाट्यावर वाटण वाटायला घेतलंय मी. आपण फ्राय केलेला अद्रक लसूण तो सुद्धा घेतोय आपण. खोबरं जे आपण फ्राय केलेलं, जे परतून घेतलेलं ते मी पाट्यावर आता वाटण वाटून घेते. थोड्या वेळात थोडीशी कोथिंबीर घेईन मी. आधी हे वाटण तयार करून घेते मी. तुम्हाला जर मिरची हवी असेल तर मिरचीसुद्धा घेऊ शकता तुम्ही. मी मिरची इथे घेतलेली नाही आहे, तुम्हाला हवी असेल तर मिरचीसुद्धा घेऊ शकता. मी आता अशाच पद्धतीने पूर्ण वाटण वाटून घेते. थोडी कोथिंबीर घेते वाटणामध्ये. आपलं वाटण आता वाटून झालेलं आहे. आता ज्यामध्ये आपण कांदा आणि खोबरं परतून घेतलेलं त्याच भांड्यामध्ये मी थोडं चार ते पाच चमचे तेल टाकतेय. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घेते मी, त्या आपण टाकू. ते चांगले लाल होईपर्यंत फ्राय करून आपला लसूण चांगला लाल होईपर्यंत फ्राय झालं की त्यामध्ये आपण जो अस्सल मालवणी कोकणी जो मसाला आहे ना तो आपण इथे वापरणार आहोत. मी चार ते पाच चमचे कोकणी मसाला घेतलेला आहे, मालवणी मसाला, हळद,
हाँ
थोडंसं धना पावडर आणि आपण जे वाटण केलेलं ना ते आपण आता त्यात टाकून घेऊया. चांगलं परतून घेऊया तेल सुटेपर्यंत.
लग गया, ये देखो।
चांगलं तेल सुटलं की आपण
ये आपने वो डाला, मैंने बस थोड़ा सी पहले पहले तेल में आपने वो डाला ना, फिर मैंने ऊपर वो क्या लगा ना तेल तो थोड़ा सा हो गया।
पहा, तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय ना आपला वाटण. असं तेल सुटेपर्यंत चांगलं आपण परतून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता चांगलं आता तेल सुटलेलं आहे. बाजूनी कडेकडेने थोडं थोडं तेल असं सुटलेलं दिसतंय.
तुम्हाला जर जास्त तिखट हवे असेल तर मिरची घेऊ शकता तुम्ही, मी इथे घेतलेली नाही आहे, तुम्हाला हवी असेल तर घेऊ शकता. आता ह्यात आपण जी धुवून ठेवलेली, आपण धुतलेली साफ केलेली कोलंबी आहे ना, ती आपण त्यात टाकून घेऊया आणि ती कोलंबी आता परतून घेऊ. बघा तुम्ही पाहू शकता किती छान दिसते ना. नुसतं फक्त आपण जो वाटण परतलेलं होतं त्याच्यामध्येच आपण तिला परतून घेतले, ती किती छान दिसते. आता ह्यामध्ये मी थोडं पाणी घालते. तुम्हाला जर सुकीच करायची असेल तर याच्यावरती तुम्ही वाफेवर तुम्ही शिजवून घेऊ शकता. ताटाच्या वरती थोडंसं पाणी घालायचं आणि वाफे वाफ काढून शिजवून घ्यायची. जर सुकी हवी असेल तर एकदम पाणी नाही टाकलं तरी चालेल. मग त्यामध्ये थोडंसं टोमॅटो टाकायचं जर तुम्हाला तशी करायची असेल तर एकदम सुकी. मी थोडी रसाची रसाची करते, मला रस हवा आहे. आणि उकळी आली की आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया. किती मस्त तेल सुटलंय बघा, तुम्ही पाहू शकता. आणि नंतर काही वेळाने आता चांगलं उकळलं, पाच पाच एक मिनिटानंतर आपण त्यामध्ये कोकम घालून या. कोकणी कोकणी कुठलीही भाजी असू दे, त्याच्यामध्ये कोकम नाही आहे तर मग ती कोकणी कुठली. यासाठी आपण कोकण कोकणामध्ये जसं कुठलीही भाजी असू दे, मोस्टली भाज्यांमध्ये कोकम वापरलं जातं. त्यासाठी आपण यामध्ये चार ते पाच, कमीत कमी तीन ते चार, जर तुम्हाला जास्त हे अस पाहिजे असेल तर पाच टाकू शकता. मी इथे तीन ते चार कोकम टाकून घेते. हं? त्याच्यासाठी आपल्याला तीन ते चार कोकम टाकलेले आहेत मी. पहा किती छान वाटते, इतका घरामध्ये सुगंध येतोय ना, तर काय सांगू, तुम्ही केल्यावरच तुम्हाला समजेल का काय वाटतं, तुम्ही फील करू शकता. आता कोकणी पद्धतीचं म्हटलं तर कसं एकदम कमाल. दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत, आपली कोलंबी मस्तपैकी शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
आता आपण सर्व करून घेऊया. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि हां, कोलंबी केल्यानंतर कशी झाली ते कमेंट करायला विसरू नका हां. आणि माझी रेसिपी पूर्ण पाहण्यासाठी thank you. कशी छान दिसते ना, टेम्पटिंग अशी.